सुरेश धस यांनी बीडला बदनाम केलं. संतोष देशमुख हत्येप्रकरणात मंत्री पंकजा मुंडे थेट बोलल्या. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीड जिल्ह्यातील राजकारण, समाजकारण ढवळून निघालेलं आहे. सुरुवातीला मारेकऱ्यांना मोकळं रान करून देणाऱ्या यंत्रणांना जनरेट्यापुढे अखेर कारवाई करावी लागली. या निर्घृण हत्येच्या एका महिन्यानंतर 7 आरोपींना मोक्का लावण्यात आलेला आहे. या हत्येनंतर मुंडे विरुद्ध इतर नेते असे बीडमध्ये चित्र रंगलेलं आहे. राष्ट्रवादी, शिवसेना, भाजपा अशा पक्षांच्या नेत्यांनी धनंजय आणि पंकजा मुंडे यांच्या विरोधात मोर्चा उघडला आहे. तर पंकजा मुंडे यांनी सुरेश धस यांच्यावर जिल्ह्याची बदनामी केल्याचा पलटवार केलेला आहे. मंत्री पंकजा मुंडे यांनी या सर्व प्रकारावर प्रतिक्रिया दिलेली आहे. माझी प्रतिक्रिया काय असणार असं म्हणत गृह विभागाने निर्णय घेतलाय, तर त्यांनी आश्वासन दिलं आहे की कारवाई करणार आहेत. एका तरुणाची निर्घृण हत्या झाली आहे, ज्यांना राजकारण करायचं ते करत आहेत असंही त्या म्हणाले आहेत. धनंजय मुंडेंनी राजीनाम्यावर अजित पवारांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. ते जर म्हणत असतील की शोध लागत नाही तोपर्यंत कारवाई करणार नाही, त्यावर मी काउंटर करणार नाही. शोध लागेपर्यंत कारवाई करत नसतील तर त्यावर रोज मी काय बोलू असंही त्या म्हणाल्या आहेत.
सुरेश धस जे तुमच्याबद्दल बोलतायत की पंकजाताई तुम्ही गप्प का, तुम्ही बोलत, असं ते त्यांचा सवाल आहे.
आता मी बोलतेच आहे ना, आता कुठे गप्प आहे? कोणाच्या सवालांना उत्तर द्यायचं मी काही कारण नाही. मी पहिलं पत्र दिलं या महाराष्ट्रात ते SIT लावा आणि ह्याच्यावर मी परवा विस्तृत प्रेस घेतली. तुमचाच होमवर्क कमी आहे, तेच तेच प्रश्न विचारता तुम्ही. तुम्ही प्रेसला तुमच्या TV9चा कॅमेरा होता, तुमचा ABPचा होता, Zee 24 तासचा होता, पुढारीचा, सगळेच होते ना. मी विस्तृत प्रेस घेतली याच्यावर. माझ्या बोलण्यामुळे हा राज्य हलणार असतं तर मग ह्या गोष्टी हे पहिले का नाही बोलले? ज्या अनेक गोष्टी ते आत्ता बोलतायत ते मागच्या 2 वर्षात का नाही बोलले?
ह्या सगळ्या प्रकरणामध्ये स्पेसिफिक परळीचं गुन्हेगारीकरण याच्यावर बरीच आता चर्चा होऊ लागली. मग एका वर्षामध्ये 109 मृतदेह आढळून आले वगैरे वगैरे. तर एक तुमची एक सामाजिक जबाबदारी पॉलिटिशियन्स म्हणून, पण ही गुन्हेगारी खरंच परळीतच स्पेसिफिक असं झालंय
मला ते आकडे माहीत नाहीयेत. म्हणजे
चित्र रंगवलं जाते परळीचं.
का? काही नंबर्स का, त्याच्याबद्दल तुमचं मत काय?
मला ते नंबर्स माहीत नाही का?
नंबर जाऊ द्या, पण हे गुन्हेगारीकरण परळी
सुरेश धस म्हणतायत बीडमध्ये नाही, फक्त परळीमध्ये आहे, बीड बदनाम, कुठेतरी परळीला बदनाम करण्याचं देखील असं आहे का, असं काय वाटतं का?
कोणातरी नाही, त्यांच्यामुळे तर बीड बदनाम झालंच आहे ना. कारण शेवटी या विषयाचं ज्या पद्धतीने मांडणी झाली आहे राज्यभरामध्ये, त्याच्यामुळे राजकीय भूमिका न घेता जर ह्या विषयाकडे संवेदनशीलतेने बघितलं असतं तर असं झालं नसतं. आम्ही बीडमध्ये राहतो आणि बीडमध्ये आम्ही रोज राहतो. एक महिला आहे मी, आज बीडमध्ये काम करते, एक महिला राजकारणी आहे. बीड ज्या जिल्ह्याने एका स्त्रीला नेता म्हणून स्वीकारलंय, खासदार राहिलेले आहेत तिथे केशर काकू क्षीरसागर, रजनीताई पाटील, प्रीतम मुंडे, विमलताई मुंडे पालकमंत्री राहिले आहेत. मला वाटतं ज्या जिल्ह्यामध्ये लोक इतके स्वाभिमानी आहेत की सगळ्यात कष्टाचं जीवन असणारे, ऊस तोडणारे माणसं मायग्रेट होऊन बाहेर काम करतात, त्या जिल्ह्याचे स्वाभिमानी असते ना, नाही तर दरोडे करायला गेले असते लोक, काम करायला कशाला गेले असते बाहेर. त्या जिल्ह्याच्या विषयी अशा घटनेने तो जिल्हा बदनाम होत असेल तर माझ्याकडे आता म्हणजे RTI मधून प्रत्येक जिल्ह्यातल्या घटनांचा आढावा आहे. मला माहिती आहे की पुणे जिल्ह्यात किती घटना घडल्या आहेत. अजूनही मुळशी पॅटर्नच्या हत्या चालू आहेत. नागपूरमध्ये परवा मी अधिवेशनात असताना एका महिलेला पेट्रोल भरत असताना तिने एका तरुण लोकांवर थांबवलं म्हणून नाक घासून तिला पायावर चपलेवर तिला माफी मागायला लावली. अशा अनेक घटना राज्यभर घडत आहेत आणि म्हणून ही घटना निर्घृण आहे, तिचा मी तीव्र निषेध केलेला आहे, वेळोवेळी केलेला आहे. तुम्ही मलाच का सिद्ध करायला लावताय की मी बोलत नाहीये, मी हे करत नाहीये? माझी भूमिका काय आहे? मी पर्यावरण मंत्री आहे. माझ्याकडे ती भूमिका असती तर मी त्या भूमिकेत बोलायला पाहिजे. दुसऱ्यांच्या भूमिकेत हस्तक्षेप करणं माझं काम नाही. आणि माझे मुख्यमंत्री जेव्हा विधानसभेत शब्द देत आहेत त्याच्यानंतर परत परत मी त्या विषयाला फार वेगळ्या पद्धतीने हवा देणं हे योग्य असं वाटत नाही.
पालकमंत्री पदाचा.
Bureau report, SBN Marathi, Beed.